पुण्यातील नवले पुलाजवळ परवा दिवशी एक अपघात झाला. या अपघातात काही माणसं मेली, पण त्यापेक्षाही जास्त माणुसकी मेली. मी असं का म्हणतीये, त्याच्या मागे एक खूप महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे आज दिवसभर व्हायरल होत असणारे काही व्हिडिओ. नवले पुलावर परवा दिवशी ज्यावेळी अपघात झाला, हा अपघात जवळपास 5:45 6च्या सुमारास झालेला होता. मुळात जो कंटेनर होता, जो या संपूर्ण अपघाताला कारणीभूत ठरला, हा कंटेनर 1-1.5 किलोमीटर आधीपासूनच अनेक वाहनांना धडक देत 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 मग पुढे आला. पुढे आल्याच्या नंतर तो आणखी एका मोठ्या कंटेनरला धडकला. दोन्ही गाड्या आपापसात धडकल्यामुळे मग या कंटेनरनं पेट घेतला, केबिन जळत होतं आणि या दोन्ही गाड्यांच्या मध्ये अडकली होती ती एक लहानशी कार. या कारमध्ये होतं अख्खं एक कुटुंब, त्याचबरोबर एक ड्रायव्हर आणि एक चिमुकली सुद्धा. हा अपघात झाल्याच्या नंतर जवळपास 25 ते 30 लोक त्या ठिकाणी अपघातग्रस्त होते. काहींचे जागीच मृत्यू झालेले होते. काही जण आपला जीव वाचवण्यासाठी तडफडत होते, जीवाच्या आकांताने ओरडत होते. यात सगळ्यांना वाचवण्यासाठी काही वेळानंतर अग्निशमन दल सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलं. अग्निशमन दलाचे जवान हे संपूर्ण बचाव कार्य करत होते. काही ठिकाणी काही स्थानिक कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, तेही या अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी, त्यांना या पूर्ण अस्ताव्यस्त झालेल्या गाड्यांमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र दुसरीकडे पाहायला मिळालं ते अतिशय विदारक दृश्य. इतका सगळा आक्कान तांडव सुरू असताना दुसरीकडे मात्र काही लोक या सगळ्यामध्ये जे अपघातग्रस्त आहेत, जे मृत आहेत, या मृतांचे रस्त्यावर पडलेले दागिने, पैसे, अगदी एक एक रुपयाची चिल्लर गोळा करताना सुद्धा दिसले. या सगळ्या संदर्भातले व्हिडिओ आज दिवसभर सगळीकडे व्हायरल झालेले पाहायला मिळतात. मुळात यामध्ये खूप मोठ्या रस्त्यावरती अगदी बाजूलाच अपघातग्रस्त गाड्या आहेत, अपघातग्रस्त व्यक्ती आहेत, त्यांचं बचाव कार्य सुरू आहे. मात्र एकीकडे हे सगळेच लोक रस्त्यावर पडलेली चिल्लर, काही लोकांचे दागिने, अपघातग्रस्तांचे मोबाईल, त्यांचे वॉलेट आणि त्याचबरोबर काही पैसे शोधताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि केवळ पाहायला मिळत नाहीयेत तर ते सगळं त्यांना मिळतंय सुद्धा. आणि अशा पद्धतीचं हे सगळं जे काही सामान गोळा करण्याचा, मी तर म्हणेन चोरण्याचा प्रयत्न हा जो काही सुरू होता ना, यासाठी लोकांनी सोबत पिशव्या आणलेल्या होत्या. पिशव्यांमध्ये हे सगळं सामान जे ते गोळा केलं जात होतं.
म्हणजे अगदी काल सुद्धा जेव्हा या सगळ्याचा दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो होतो तेव्हा सुद्धा गाड्यांचे छोटे छोटे नट बोल्ट आणि इतर काही मेटलचं सामान जे आहे हे सामान शोधण्यासाठी तिथे गर्दी झालेली होती. काही जणांकडून ते सुद्धा गोळा केलं जात होतं. म्हणजे याला काय म्हणायचं हेच समजत नाहीये. एकीकडे माणूस मरतोय, या मरणाऱ्या माणसाला वाचवण्यापेक्षा आपल्याला 5-10 रुपयाची चिल्लर गोळा करणं, एखादा सोन्याचा मनी गोळा करणं, एखाद्या मेलेल्या माणसाच्या हातातली सोन्याची अंगठी मिळवणं किंवा त्याचा मोबाईल मिळवणं हे आपल्याला जास्त महत्वाचं वाटतंय. म्हणजे ही लोक कोण आहेत, हे खरंच माणूस आहेत का, असा प्रश्न उपस्थित होण्यासारखे हे सगळे व्हिडिओ आहेत. तुम्ही विचार करू शकता ज्या कुटुंबांची माणसं या सगळ्यामध्ये दगावली गेली आहेत, म्हणजे अगदी आपण जर पाहायला गेलो तर या सगळ्यामध्ये नवलकर कुटुंबाने स्वाती नवलकर ही त्यांची सून, 2 मुलांची आई, पत्नी गमावली. त्याचबरोबर स्वाती यांच्याबरोबर असलेले त्यांचे आई वडील, वडील ज्यांना पॅरालिसिस झालेला होता, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर एक 3-4 वर्षांची चिमुकली होती. या सगळ्याबरोबरच एक ड्रायव्हर सुद्धा होता. त्याचं नुकतंच काही दिवसांपूर्वीच तो बाबा झालेला होता आणि त्याच्या लहान मुलाला तो पहिल्यांदा स्वतःच्या घरी घेऊन आणणार होता. म्हणजे अगदी 1.25 महिन्याचं, 1.5 महिन्यांचं त्याचं बाळ आहे. आणि अशा सगळ्यात त्याच्या गाडीचा अपघात होतो. या गाडीमध्ये इतके सगळेजण मरण पावतात. मात्र अगदी दुर्दैवाची गोष्ट अशी की या सगळ्यामध्ये यांचे जे मोबाईल फोन्स होते ना, जे घटनास्थळावर पडलेले होते, हे मोबाईल फोन सुद्धा चोरीला गेलेत. म्हणजे अगदी स्वाती नवलकर यांच्या कुटुंबियांशी आज दुपारीच जेव्हा आम्ही बोललो तेव्हा त्यांनी सुद्धा ही गोष्ट सांगितली की स्वाती नवलकर यांच्या हातामध्ये असलेल्या सोन्याच्या अंगठ्या, पंचधातूच्या रत्नांच्या अंगठ्या होत्या, त्याचबरोबर काही दागिने होते, जवळ एक पर्स होती, या पर्समध्ये मोठे डॉक्युमेंट्स होते, त्याबरोबरच पैसे होते, ते सगळं सुद्धा चोरीला गेलंय. आणि चोरीला गेलंय हे मी यासाठी म्हणतेय म्हणजे काहींना असंही वाटू शकतं की या सगळ्यामध्ये आग लागलेली होती, यातले बऱ्यापैकी मृतदेह जे आहेत ते भाजले सुद्धा गेलेले होते, मग तसं काहीतरी झालं असेल, आगीत जळाला असेल, तर तसं नाहीये. या सगळ्यामध्ये जो ड्रायव्हर होता त्याचा अर्धवट जळालेलं वॉलेट त्या ठिकाणी सापडलं, ज्यामध्ये अनेक डॉक्युमेंट असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. मात्र स्वाती नवलकर यांचा मोबाईल रात्री 11 वाजेपर्यंत, म्हणजे अपघात झाला 6 वाजता, 6 पासून रात्री 11 वाजेपर्यंत स्वाती नवलकर यांचा मोबाईल चालू होता. या मोबाईलवरती फोन कॉल जात होते, कुटुंबीय या फोनवर फोन करण्याचा प्रयत्न करत होते आणि हा फोन चालू लागत असल्यामुळे कुठेतरी त्यांना असं वाटत होतं की कदाचित फोन चालू आहे म्हटल्यावर आपल्या व्यक्तीला काहीच झालं नसेल, कदाचित जखमी असतील, कुठल्या तरी रुग्णालयात हलवलं असेल किंवा मग ट्रॅफिकमध्ये अडकले असतील. अपघात झाल्यामुळे अर्थातच खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालं होतं, असंच या कुटुंबियांना वाटत होतं.
ज्यावेळी हे सगळेच कुटुंबीय ससून रुग्णालयात पोहोचले आणि ज्या ठिकाणी जखमींना ऍडमिट केलं होतं त्या वॉर्डमध्ये गेले, तिथे गेल्यानंतर कळलं की आपला माणूस या जखमींच्या वॉर्डमध्ये नसून थेट शवागारामध्ये आहे. मग जर स्वाती नवलकर यांचा मृतदेह, यांचं शव शवागारामध्ये होतं, तर त्यांचा मोबाईल कसा काय चालू होता? आणि तोच मोबाईल रात्री 11च्या नंतर मात्र बंद झाला. तिथपासून आतापर्यंत त्यांचा मोबाईल सापडलेलाच नाही. आणि मोबाईल कसा, तर अगदी 4-5 वर्ष जुना असलेला मोबाईल, म्हणजे आत्ताच्या हायफाय मोबाईल सारखा सुद्धा मोबाईल नव्हता. तो मोबाईल सुद्धा घटनास्थळावरून चोरी झाला. म्हणजे हे सगळं करणारं कोण लोक आहेत हा एक खूप मोठा प्रश्न पडतोय. तुमच्या आमच्या कुटुंबाबरोबर जर असं घडलेलं असतं, आपला एखादा माणूस आपल्या डोळ्यांदेखत मरत असेल किंवा तडफडत असेल, तर आपली ही हिंमत होईल का? म्हणजे अपघातग्रस्तांचं सोनं चोरण्या इतकं, अपघातग्रस्तांच्या खिशातली चिल्लर चोरण्या इतके आपण खालच्या पातळीला गेलोय का? माणूस म्हणून आपण इतके मेलेलो आहोत का? हा प्रश्न खरं तर सगळ्यांनीच विचारणं, स्वतःला विचारणं प्रचंड गरजेचं झालंय. आज जेव्हा या संपूर्ण कुटुंबाला मी स्वतः त्यांच्याशी बोलत होते, त्यावेळी ते अक्षरशः हात जोडून सांगत होते की आमच्या या काही शेवटच्या आठवणी आहेत, शेवटच्या निशाण्या आहेत. आमचं सामान जर कुणाकडे असेल, आमची माणसं गेली आहेत, मात्र त्यांचे मोबाईल, त्यांचे वॉलेट, त्यांचे दागिने काही जरी तुमच्याकडे असेल ना, तर कृपया ते आम्हाला परत आणून द्या, असं सांगताना हे सगळे कुटुंबीय, नातेवाईक पाहायला मिळत होते. अशीच परिस्थिती अनेक अपघातग्रस्तांची आहे आणि हे आत्ताच नाहीये, अनेक असे अपघात झालेले आहेत ज्या अपघातांमध्ये अशाच पद्धतीने सर्वसामान्य नागरिक किंवा रस्त्यावर उभे असणारे केवळ बघ्यांची भूमिका बजावतात. एकतर लांब उभा राहून केवळ बघत बसतात, काय चालू आहे, कशा पद्धतीने लोक तडफडतायत, मरतायत, हे केवळ लांब उभा राहून बघतात, किंवा जवळ येतात तर अशा पद्धतीने काहीतरी चोरी करण्याच्या उद्देशाने, काहीतरी गोळा करण्याच्या उद्देशाने जवळ येतात. या सगळ्यामध्ये खरंच मनापासून मदत करण्यासाठी जवळ येणारे खूप कमी आहेत आणि असे जे कोणी आहेत ना, त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटतं की या सगळ्या लालसेला बळी न पडता तुम्ही त्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी मदत केली. अगदी काही दिवसांपूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने एक अपघात झाला होता. या अपघातामध्ये एक महिला जी आहे ती मोठ्या खड्ड्यात पडलेली होती आणि अगदी रस्ता क्रॉस केल्याच्या नंतर समोरच एक हॉस्पिटल होतं. मात्र त्या ठिकाणचे सगळे लोक ही महिला खड्ड्यात कशी पडलीये हे दाखवण्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ते कुठेतरी दाखवत होते, आपल्या मोबाईल फोनमध्ये हे सगळं कॅप्चर करत होते. मात्र कुणीही या महिलेला त्या खड्ड्यातून बाहेर काढून तिला समोरच्या रुग्णालयात दाखल करण्या इतकीही माणुसकी दाखवली नाही आणि अर्थात पुढच्या काही वेळानंतर या महिलेचा त्याच ठिकाणी मृत्यू झाला. अगदी या केसमध्ये सुद्धा नवले पुलावर सुद्धा जे जे या प्रकरणामधले मृत व्यक्ती आहेत, कदाचित त्यांना या सगळ्यांनी मिळून वेळेवर मदत केली असती, केवळ बघ्यांची भूमिका घेतली नसती किंवा केवळ काहीतरी गोळा करण्याच्या उद्देशाने जर हे लोक या डेड बॉडीजच्या जवळ आले नसते, या अपघातग्रस्तांच्या जवळ आले नसते आणि त्यांना जर खरंच मदत केली असती तर कदाचित यापैकी काही जीव वाचलेही असते.
हे असे प्रकार गेल्या अनेक वर्षांमध्ये अनेक अपघातांमधून दिसून येतात. त्यामुळे खरं तर जितकं या सगळ्याला अपघात होण्यासाठी एखादं वाहन, एखादा वाहन चालक किंवा त्या ठिकाणची परिस्थिती, रस्त्यावरचा एखादा खड्डा किंवा प्रशासन जितकं जबाबदार आहे ना, तितकेच जबाबदार हे सगळे लोक सुद्धा आहेत जे अशा वेळेस केवळ बघ्याची भूमिका घेतात किंवा अशा पद्धतीने काहीतरी गोळा करण्याच्या, चोरी करण्याच्या उद्देशाने जवळ येतात. म्हणजे अगदी आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ या आधी सुद्धा खूप वेळा पाहिलेले आहेत. एखादा तेलाचा कंटेनर असतो, एखादा मोठं एखादं वाहन असतं जे कोसळतं, तेव्हा त्या ड्रायव्हरला मदत करण्याऐवजी आपण त्या वाहनात जे काही आहे ते गोळा करण्याच्या मागे लागतो. कुणी पेट्रोल अक्षरशः भरून नेत असतं, कुणी रस्त्यावर सांडलेल्या भाज्या गोळा करत असतं. मात्र हे सगळं करत असताना एक अनमोल जीव आपण वाचवू शकतो हे कुणाच्याच लक्षात येत नाही. अर्थात काहींच्या येतं, मात्र ही लोक खूप कमी आहेत. अशी संवेदनशील लोक खूप कमी आहेत. अनेकांना हेच वाटतं की समोरच्याचा जीव वाचवण्यापेक्षा ते 5-10 रुपयाची चिल्लर घेणं, किती चिल्लर असू शकते, किती पैसे मिळतील या सगळ्यातून, फार तर 50, 100, 1000, 2000, 1 लाख मिळले असं आपण समजून चालू. एखाद्याचं खूप मोठा एखादा दागिना तुम्ही चोरलात एखाद्या अपघातग्रस्ताचा, फार तर कितीची मदत होईल, किती रुपये तुम्हाला या सगळ्यातून मिळणार आहेत. या सगळ्या ऐवजी जर तुम्ही एखाद्याचा जीव वाचवलात तर तो आनंद, ते समाधान किती मोठं असेल, ते पुण्य किती मोठं असेल, हे माणसांना का कळत नाहीये? माणसं इतकी दगडाची का झाली आहेत? हा खरं तर खूप मोठा प्रश्न आजच्या दिवसभरात फिरणाऱ्या या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित होतोय. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच हा जो काही व्हिडिओ आहे हा डोळे उघडायला लावणारा आहे. इथून पुढे तरी अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी आधी पुढे आलं पाहिजे, ना की अशा पद्धतीने त्यांना लुटण्यासाठी किंवा त्यांची केवळ लांब उभा राहून मजा बघण्यासाठी. इथून पुढच्या काळात तरी असे प्रकार जे आहेत ते थांबतील अशी आपण अपेक्षा करूयात. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.